हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लाल मिरचीचा झणझणीत असा तोंडाला चव आणणारा ठेचा बघणार आहे आणि ठेचा तयार केल्यानंतर तो वाळवणार सुद्धा आहे. तयार केलेला ठेचा उन्हामध्ये दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यावा. बघा, अशा प्रकारे छान असा ठेचा वाळल्यानंतर बॉटलमध्ये वर्षभर साठवून ठेवता येतो. भाजीला काही नसताना किंवा डब्यासाठी घाई असेल तर तुम्ही ठेच्यावर तेल टाकून ठेचा पोळी नेऊ शकतात. ठेचा तयार करून घेण्यासाठी लाल मिरची तव्यावरती भाजून घ्यायची. मिरची भाजून घेताना त्यावर थोडं तेल टाकून भाजावं म्हणजे मिरची पटकन भाजली जाते. तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर तुम्ही हिरवी जाड मिरची वापरावी. मिरची बघा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी बडगीमध्ये घेणार आहे, कारण ठेचा मी बडगीमध्ये ठेचून घेणार आहे. त्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, हिरवीगार कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून मिरचीचा ठेचा व्यवस्थित ठेचून घ्यायचा. खानदेशी पद्धतीने ठेचा तयार करून घेताना त्याला बडगीमध्ये ठेचून घेतला जातो. तुमच्याकडे बडगी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जाड बारीक ठेचा वाटून घ्यायचा आहे. ठेचून ठेचा तुम्हाला तयार करायचा असेल तर मिरची गरम असताना त्यावर मीठ घालून ठेचा ठेचून घ्यावा, म्हणजे मिरची पटकन ठेचली जाते. झटपट असा खानदेशी लाल मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. ठेचा व्यवस्थित जाड बारीक ठेचून घेतलेला आहे. अगदी बारीक करायचा नाही. अशाच प्रकारे जाडसर ठेच्याची चव अगदी अप्रतिम लागते. मस्तपैकी झणझणीत असा ताजा ठेचा तयार झालेला आहे आणि ताजा ताजा ठेचा तुम्हाला खायचा असेल तर कळण्याच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही हा ठेचा खाऊ शकतात. आता ठेचा आपण साठवणीसाठी तयार करणार असाल तर अगदी कडकडीत उन्हामध्ये ठेचा दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायचा. बघा, मी दोन ते तीन दिवस ठेचा वाळवून घेतलेला आहे. घाईच्या वेळेला म्हणा किंवा एखाद्या वेळेस भाजीला काही सुचत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे वाळवलेला ठेचा खाऊ शकतात. या वाळवलेल्या ठेच्यावरती मस्तपैकी तेल घेऊन भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आणि त्याचबरोबर गरम गरम ताकाची कढी, अशा प्रकारे तुम्ही खानदेशी ठेच्याचा आस्वाद नक्की घ्या. आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून तुम्ही Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपीचा आस्वाद घ्या. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.